नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वतःच्या हाताने कोंबडा चॉईस करा आणि खास पहाडी मटका चिकनचा आस्वाद घ्या. ही खास ऑफर आहे बीड जिल्ह्यातील मातोरी येथील hotel शिवार गार्डनची. आपल्यासोबत hotel मालक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांच्याकडे नेमकी काय डिश मिळते. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार,
आपला थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव विकास गायकवाड, गाव मातोरी, जिल्हा बीड. आपल्याकडं विशेष असं आहे की अस्सल गावठी कोंबड्याचा पहाडी मटका आपण बनवतो आणि तो आपल्या खवय्यांसाठी खास आपण तयार केलेली ती डिश आहे, ती आपली स्पेशालिटी आहे. पहाडीमध्ये आपण चार लोकांचं साधारण जेवण, प्युअर गावठी जो कोंबडा आहे त्याचं आपण कालवण म्हणता येईल किंवा जेवण म्हणता येईल, आपण त्याला जेवण देतो.
आपली जुनी पिढी होती त्यांनी गावरान कोंबडे खूप खाल्लेले आहेत, परंतु नवीन पिढीला जे बॉयलर चिकन आहे त्याच्यावर समाधान मानावं लागतंय. परंतु तुमची आता ही चिंता मिटली आहे. तुम्ही शिवार गार्डन या हॉटेलला या आणि खास पहाडी कालवण जे आहे या ठिकाणी तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. सोबत बाजरीच्या भाकरी असतात. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.